नमस्कार मंडळी, बचत गटाच्या महिलांसाठी मी सुवर्ण संधी घेऊन आलेली आहे. तुम्ही स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता, तेही अगदी 5000 पासून. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, तर नक्की शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. आणि आजची आपण पहिली साडी बघायला घेणार आहोत, तीही कॅटलॉग पीसमध्ये तुम्हाला ही साडी बघायला भेटणार आहे. ह्यामध्ये टोटल तुम्हाला एवढे 6 ते 7 कलर बघायला भेटणार आहे आणि या साडीची प्राइस मात्र तुम्हाला भेटणार आहे 270 मध्ये तुम्हाला सुंदर अशा पॅकेजिंगमध्ये साडी बघायला भेटणार आहे, तेही मिल रेटमध्ये तुम्हाला ही साडी बघायला भेटणार आहे. ही साडी तुम्ही आरामात 500 ते 550 पर्यंत विकू शकता. ह्यामध्ये टोटल तुम्हाला येणार आहे 6 ते 7 कलर, त्यापैकी हा असणार आहे पहिला कलर, हा येऊन जाणार आहे दुसरा कलर, हा पिंक शेडमध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला सुंदर असा तिसरा कलर, त्याच्यामध्ये येऊन जाणार आहे हा चौथा कलर आणि हा येऊन जाणार आहे पाचवा, त्यानंतर येऊन जाणार आहे रॉयल ब्लू मध्ये सहावा कलर आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला सातवा कलर. असे टोटल तुम्हाला 7 ते 8 कलर बघायला भेटणार आहे मात्र 270च्या रेंजमध्ये आणि सुंदर अशा पॅकेजिंगमध्ये. तर नेक्स्ट साडी असणार आहे जी मी स्वतः साडी वेअर केलेली आहे ती, याची प्राइस अगदी कमी आहे, ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि मी व्हिडिओमध्ये शेवटमध्ये तुम्हाला ही साडीची प्राइस सांगणार आहे. यामध्ये टोटल तुम्हाला येणार आहे 6 ते 7 कलर आणि एकदम सुंदर अशा डिझाईनमध्ये. त्यानंतर येऊन जाणार आहे आपली पहिली साडी, त्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला सिरोस्की वर्क केलेली बॉर्डर डिझाईन वर्कमध्ये, प्लस तुम्हाला लाईन वर्क येणार आहे. कलर कॉम्बिनेशन सुंदर असे दिलेले आहे, लाईट शेडमध्ये असणार आहे, फुललेस बॉर्डर असणार आहे ह्या साडीमध्ये. त्यानंतर येऊन जाणार आहे आपल्याला ब्लाऊज जो कॉन्ट्रास्टमध्ये असणार आहे या साडीच्या. यामध्ये आपण कलर्स बघितले तर येऊन जाणार आहे सुंदर असा पोपटी कलर जो पहिला कलर येऊन जाणार आहे, त्यानंतर राखाडी कलर सुद्धा आहे याच्यामध्ये, त्यानंतर येऊन जाणार आहे तुम्हाला मोरपिसी कलर, त्यानंतर ह्यामध्ये जांभळा कलर सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे. कलर डिझाईन मध्ये तुम्हाला यामध्ये ऑप्शन पाहिजे आहे तर ह्या भेटून जाणार आहे, त्यासाठी तुम्हाला शॉपला व्हिजिट करायला लागणार आहे. आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला मेहंदी कलर. असे टोटल तुम्हाला 6 ते 7 कलर बघायला भेटणार आहे. आपल्या इथे व्हिजिट करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला ॲड्रेस दिलेलाच आहे आणि ऑनलाईन ऑर्डरसाठी तर स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे. लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण की प्रत्येक साडीचे जे स्टॉक आहेत ते लिमिटेड आहेत. तर नेक्स्ट साडीचं कलेक्शन बघणार आहोत, ती तुम्हाला येणार आहे सॉफ्ट सिल्कमध्ये सुंदर अशा कलर डिझाईनमध्ये. हे बघा, एवढे चार्टमध्ये तुम्हाला येणार आहे, त्या सर्व कलर्स बघायला भेटणार आहे. या साडीची रेट असणार आहे मात्र 335 रुपये मध्ये तुम्हाला सॉफ्ट सिल्कमध्ये येणार आहे, तेही सुंदर अशा पॅकेजिंगमध्ये. ह्यामध्ये आपण कलर्स बघितले तर याच्यामध्ये येऊन जाणार आहे हा एक पहिला कलर जो पिंक शेडमध्ये आहे आणि एकदम उठावदार वाटणार आहे आणि तुम्हाला मात्र 335 म्हणजे मिल रेटमध्ये बघायला भेटणार आहे. आणि याची जी साडीची क्वालिटी आहे ती A1 असणार आहे, फुललेस बॉर्डरमध्ये म्हणजे लेस डिझाईनमध्ये येणार आहे ही पूर्ण साडी. ह्या प्रकारे तुम्हाला कलर डिझाईन्स पाहिजे किंवा याच्यामध्ये वर्क केलेली साडी पाहिजे तर ती सुद्धा बघून भेटून जाणार आहे. याच्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये कलर. त्यानंतर येऊन जाणार आहे ही एक पहिली साडी. त्याच्यानंतर याच्यामध्ये येऊन जाणार आहे ही एक दुसरी साडी. कलर ऑप्शन तुमच्याकडे भरपूर असणार आहेत. जर डिझाईन पाहिजे तर डिझाईन सुद्धा आपल्याकडे असणार आहे. हा चौथा कलर येऊन जाणार आहे. त्यानंतर रॉयल ब्लू मध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला पाचवा कलर. त्याच्यामध्येच ब्लू शेडमध्येच तुम्हाला अजून एक कलर बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर येलो शेडमध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला सुंदर असा कलर. सगळ्या साड्यांचे कलर कॉम्बिनेशन सुंदर आहेत, ब्लाऊज सुद्धा सुंदर आहेत, बट प्राइस एकदम कमी भेटणार आहे, रिझनेबल रेटमध्ये, म्हणजेच मिल रेटमध्ये तुम्हाला या सर्व साड्या बघायला भेटणार आहेत. नेक्स्ट बघणार आहोत ब्रासो फॅब्रिकमध्ये A1 क्वालिटीची साडी. एवढे कलर्स तुम्हाला बघायला भेटणार आहे. कलर्समध्ये तुम्हाला पहिला कलर बघायला भेटणार आहे ब्लू कलर, तो मात्र येणार आहे 310 मध्ये. तेही सुंदर अशा पॅकेजिंगमध्ये. आजचे ज्या सर्व साड्या दाखवल्या आहेत त्या तुम्हाला अगदी कमी रेटमध्ये आणि अप्रतिम अशा पॅकेजिंगमध्ये भेटणार आहे, मात्र कमी रेटमध्ये. तर ही साडी बघायला भेटणार आहे तुम्हाला 310च्या रेटमध्ये येऊन जाणार आहे. सोनेरी जरीचं वर्क असणार आहे. याच्यामध्ये बॉर्डर डिझाईन तुम्हाला ब्रॉड बॉर्डर येणार आहे ह्या प्रकारे आणि कलर कॉम्बिनेशन तर सुंदर आहे. याच्यावरची जी तुम्हाला डिझाईन दिलेली आहे ती सुद्धा अप्रतिम असणार आहे. आणि याच्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला या सुंदर अशा ब्लाऊज. याच्यामध्ये आपण कलर्स बघितले तर येऊन जाणार आहे तुम्हाला यामध्ये राखाडी कलर सुद्धा बघायला भेटणार आहे, जो दिसायला एकदम सुंदर दिसणार आहे. त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर. त्यानंतर ऑरेंज कलर मध्ये सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे सुंदर अशी साडी. रेड कलर मध्ये येऊन जाणार आहे, येलो कलर मध्ये येऊन जाणार आहे. त्यानंतर येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लू कलर मध्ये आणि एक पिंक कलर मध्ये. असे टोटल तुम्हाला 7 ते 8 कलर बघायला भेटणार आहे. तर ज्या महिला घरी बसल्या बसल्या बिझनेसचा विचार करता आहेत, कमीपासून तुम्हाला बिझनेस स्टार्टअप करायचा आहे, म्हणजेच अगदी 5000 पासून तुम्ही स्वतःचा बिझनेस करू शकता. तर तुम्हाला फक्त कुठे यायचं आहे, शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये, कारण की मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मिल रेटमध्ये सर्व साड्या, अगदी स्वस्त साड्या, बट क्वालिटी A1 असणार आहे आपल्याकडे. तर तुम्हाला शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये यायचं आहे. ऑनलाईन ऑर्डर सुद्धा आम्ही घेतो. ऑनलाईन ऑर्डरसाठी तर स्क्रीनवर नंबर तुम्हाला दिसतच असेल. 410च्या रेटमध्ये मी घेऊन आले तुमच्यासाठी सिफॉन फॅब्रिकमध्ये साडी. यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला 6 ते 7 कलर, तेही अगदी सुंदर अशा क्वालिटीमध्ये. त्यापैकी आपण लाईट शेडमध्ये ऑरेंज कलरमध्ये साडी बघणार आहोत. यामध्ये तुम्हाला फुललेस बॉर्डरमध्ये येऊन जाणार आहे सुंदर अशी साडी सिफॉन फॅब्रिकमध्ये येऊन जाणार आहे, तेही एकदम सुंदर अशा क्वालिटी डिझाईन वर्कमध्ये याच्यामध्ये येऊन जाणार आहे. बोथ साईड बॉर्डरमध्ये येऊन जाणार आहे, तेही सोनेरीचं जरीचं वर्क असणार आहे. मात्र 410 मध्ये ही साडी तुम्ही आरामात 600 ते 650 पर्यंत मार्केटमध्ये विकू शकता. हे बघा, याच्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला ऑरेंज कलरमध्येच ब्लाऊज येऊन जाणार आहे सुंदर अशा क्वालिटी डिझाईन लाईन वर्कमध्ये. यामध्ये आपण बघायला गेलो तर लाईट शेड तुम्हाला बघायला भेटणार आहे, पिंक कलरमध्ये येऊन जाणार आहे, ग्रे कलरमध्ये येऊन जाणार आहे सुंदर अशा क्वालिटीमध्ये आणि येऊन जाणार आहे तुम्हाला अजून मेहंदी कलरमध्ये.
अजून एक कलर लाईट पिंक मध्ये पाहिजे तर लाईट पिंक मध्ये येऊन जाणार आहे, येलो कलर मध्ये येऊन जाणार आहे आणि नेक्स्ट येऊन जाणार आहे हा एक कलर. असे टोटल तुम्हाला 6 ते 7 कलर बघायला भेटणार आहे. जर याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन पाहिजे आहे, कलर व्हेरायटी पाहिजे आहे तर त्यासाठी तुम्हाला शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करायला लागणार आहे. तर नेक्स्ट कलेक्शन असणार आहे आपल्या 270चं सिल्कची साडीचं कलेक्शन असणार आहे आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला 6 ते 7 कलर बघायला भेटणार आहे. प्रत्येक साडीमध्ये मी तुम्हाला 6 ते 7 कलर दाखवते, कारण की स्वतः मॅन्युफॅक्चर करतो आणि अदर तुम्ही स्टोअरमध्ये गेला तर त्यांच्याकडे फक्त 3 ते 4 कलर अवेलेबल असतात, बट आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करतो त्यामुळे आपल्याकडे कलर्स ऑप्शन्स पण भरपूर असतात. आणि 270 मध्ये तुम्हाला सॉफ्ट सिल्कमध्ये ही साडी भेटून जाणार आहे. याच्यामध्ये लेस वर्क असणार आहे पूर्ण साडीमध्ये आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा सुंदर दिलेला आहे. आणि ब्लाऊज येऊन जाणार आहे तुम्हाला 270 मध्ये सुद्धा ब्लाऊज बघायला भेटणार आहे, तेही बेस्ट क्वालिटीचा ब्लाऊज बघायला भेटणार आहे. यामध्ये कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे आपला एक पहिला कलर, त्यानंतर हा येऊन जाणार आहे ब्लू कलर, याच्यामध्ये तुम्हाला अबोली कलर सुद्धा देण्यात आलेला आहे. पर्पल कलर मध्ये आपल्याकडे अजून सुंदर असा कलर असणार आहे, ऑरेंज कलर सुद्धा असणार आहे आणि एक राखाडी कलर सुद्धा असणार आहे. टोटल 6 कलर झाले आणि येलो आणि ग्रीनच्या शेडमध्ये सुद्धा आपल्याकडे कलर असणार आहे. मात्र 270च्या रेंजमध्ये ही तुम्हाला साडी बघायला भेटणार आहे. मार्केटमध्ये ही साडी तुम्ही आरामात 500 पर्यंत विकू शकता. तर नेक्स्ट कलेक्शन असणार आहे जॉर्जेट फॅब्रिकमध्ये, ती तुम्हाला येणार आहे मात्र 335 रुपये. मार्केटमध्ये ही साडी तुम्हाला 550-600 पर्यंत भेटेल, आपल्याकडे भेटणार आहे मात्र 335 रुपये मध्ये, तेही लेस वर्क मध्ये साडी असणार आहे. प्लस याच्यामध्ये भेटणार आहे तुम्हाला गोंडा डिझाईन वर्क, जे कोणत्याच साडीमध्ये 335च्या साडीमध्ये भेटणार नाही, ते आपल्याकडे भेटून जाणार आहे. बघा, बघून घ्या. आणि याच्यामध्ये येऊन जाणार आहे कलर कॉम्बिनेशन जे एकदम सुंदर असं दिलेलं आहे, राखाडी कलर आणि याच्यामध्ये राखाडी कलर आणि मेहंदी कलरचं कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे, कारण की ब्लाऊज जो तुम्हाला भेटणार आहे तो मेहंदी कलरचा भेटणार आहे या प्रकारे. याच्यामध्ये आपण कलर्स बघितले तर येऊन जाणार आहे हा एक आपला एक पहिला कलर, पहिल्या कलर नंतर येऊन जाणार आहे तुम्हाला पर्पल कलर, वांगी कलर मध्ये भेटून जाणार आहे बट लाईट शेड मध्ये. त्याच्यानंतर येऊन जाणार आहे हा एक कलर, अजून हा एक कलर मेहंदी कलर मध्ये सुद्धा आपल्याकडे असणार आहे. सुंदर असा अबोली कलर बघायला भेटणार आहे, जे तुम्हाला दिलेले आहेत पोस्टर पीस पूर्ण तसे स्टार्ट टू एंड पूर्ण साडी बघायला भेटणार आहे. आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला ग्रीन कलर, जो मात्र तुम्हाला भेटणार आहे 335च्या रेटमध्ये. तर नेक्स्ट कलेक्शन बघणार आहोत प्रिंटेड साडीचं कलेक्शन. याच्यामध्ये टोटल तुम्हाला येणार आहे 7 ते 8 कलर डिझाईन प्रत्येक साडीचं वेगळं असणार आहे. 265 मात्र या साडीची रेट असणार आहे. सुंदर अशा क्वालिटीमध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला. याच्यामध्ये लेस वर्क येणार आहे, प्लस याच्यामध्ये फ्लावर डिझाईन वर्क सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे. सुंदर अशा कलेक्शन मध्ये तुम्हाला ही साडी बघायला भेटणार आहे. Start to end weightless sari असणार आहे, साडीचा काही वेट नसणार आहे. तुम्ही डेली वेअर साठी ही साडी नक्कीच यूज करू शकता. आणि याच्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज जो सेल्फ मध्ये भेटून जाणार आहे येलो कलर मध्येच. याच्यानंतर याच्यामध्ये आपण कलर डिझाईन प्रत्येक साडीवरचा कलर डिझाईन तुम्हाला वेगळं बघायला भेटणार आहे. यानंतर हा पहिला कलर डिझाईन असणार आहे, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा आणि हा एक सातवा. असे टोटल तुम्हाला 7 वेगळे कलर्स बघायला भेटतीलच. याच्यामध्ये डिझाईन सुद्धा वेगळे बघायला भेटणार आहे. आणि आतापर्यंत जेवढ्या साड्या मी दाखवल्या त्या सर्व प्रिंटेड कलेक्शन म्हणजेच कॅटलॉग पीस साड्या होत्या. अगदी कमी म्हणजे 260 पासून तुम्हाला सांगितलेल्या सर्व साड्या मिल रेटमध्येच तुम्हाला सर्व साड्या बघायला भेटणार आहे. तर नेक्स्ट साडीचं कलेक्शन बघणार आहोत जॉर्जेट फॅब्रिकमध्ये. रेंज मात्र असणार आहे 270 रुपये. एवढे सारे कलर्स बघायला भेटून जाणार आहे तुम्हाला. याच्यामध्ये भेटणार आहे तुम्हाला हा पहिला कलर जो याच्यावर केलाय सिल्वर झरीचा वर्क केलाय, प्लस लेस वर्क सुद्धा तुम्हाला दिलेला आहे. मात्र 270 मध्ये ही येऊन जाणार आहे तुम्हाला पूर्ण साडी सिल्वर वर्क डिझाईन वर्क मध्ये केलेली. आणि ह्यानंतर येऊन जाणार आहे स्टार्ट टू एंड पूर्ण साडीचं कलेक्शन जे तुम्हाला येऊन जाणार आहे पान वर्क मध्ये आणि येऊन जाणार आहे तुम्हाला यामध्ये सेल्फ मध्ये ब्लाऊज. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर येऊन जाणार आहे आपल्याकडे हा पहिला कलर जो मेहंदी कलर मध्ये बघायला भेटणार आहे. नेक्स्ट येऊन जाणार आहे तुम्हाला जामुनी कलर, त्याच्यानंतर येऊन जाणार आहे अजून एक सुंदर असा कलर, यामध्ये येऊन जाणार आहे येलो कलर, यामध्ये येणार आहे अजून एक पिंक कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे ग्रे कलर मध्ये आणि येऊन जाणार आहे तुम्हाला ऑरेंज कलर मध्ये. असे टोटल तुम्हाला 7 ते 8 कलर बघायला भेटणार आहे. व्हेरायटी आपल्याकडे भरपूर आहेत, डिझाईन्स भरपूर आहेत. फक्त यायचं काय आहे, फक्त तुम्हाला यायचं आहे आपल्या शॉपला व्हिजिट करायचं आहे. नेक्स्ट येऊन जाणार आहे सिल्कमध्ये साडी, 340 रुपये रेट असणार आहे. मिल रेटमध्ये मी तुम्हाला सर्व आजच्या साडीचं कलेक्शन दाखवलेलं आहे. तुम्हाला पोस्टर पीस सर्व साड्या दाखवल्या आहेत, जेणेकरून तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देत असाल तर पूर्ण साडी बघूनच घ्या. स्टार्ट टू एंड क्वालिटी सुद्धा A1 असणार आहे आपल्या प्रत्येक साडीची. याच्यामध्ये येऊन जाणार आहे लेस वर्क जो पूर्ण बॉर्डर डिझाईन दिलेली आहे, गोंडा डिझाईन सुद्धा दिलेली आहे आणि लाईन वर्क मध्ये तुम्हाला येऊन जाणार आहे, प्लस तुम्हाला ट्रायंगल शेपमध्ये डिझाईन भेटून जाणार आहे या पूर्ण साडीमध्ये. आणि जर ब्लाऊज बघायला गेलो तर आपल्याला येऊन जाणार आहे हा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज. कलर बघितले तर आपल्याला येऊन जाणार आहे हा एक पहिला कलर, त्याच्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर. कलर कॉम्बिनेशन सुद्धा तुम्हाला रिच लुक वाटणारे दिलेले आहे. स्वतः मॅन्युफॅक्चर करतो त्याच्यामुळे आपल्याकडे 7 ते 8 कलर डिझाईन्स असतात. मिल रेटमध्ये आम्ही तुम्हाला प्रत्येक साडी देत असतो, जसं की ही प्रिंटेड कलेक्शन असो आणि टोटल 6 आणि हा येऊन जाणार आहे टोटल 7 कलर. आपल्याकडे प्रिंटेडचं असं पूर्ण एक डिपार्टमेंट भरलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे पैठणी साड्या, बनारसी सिल्क, शालू कलेक्शन, घागरा, प्रत्येक व्हरायटीच्या प्रत्येक डिझाईनच्या साड्या आपल्याकडे आहे. आपल्या शॉपमध्ये 35 रुपये साडीची स्टार्टिंग होते आहे. तर ज्या महिला घरी बसल्या बसल्या खरंच बिझनेस स्टार्ट करायचा आहे किंवा ज्या महिला बिझनेस स्टार्ट करतात ऑलरेडी, त्यांच्यासाठी हा सुंदर कलेक्शन मी घेऊन आलेली आहे. नक्की हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.